खूप वर्षाने आपल्यात आले विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सगळेच पक्ष हे विधानसभा निवडणुकींच्या तयारीला लागलेले काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना महाविकास आघाडी आणि समोर सुद्धा लोक लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या मोदी शहाच्या नेतृत्वाखालच्या देवेंद्र यांच्या नेतृत्वा फार थोड्या फरकाने गेला त्यातली अकोल्या या वर्षी जागा खात्री जिंकण्याची आम्हाला लढती मध्ये जंगाने पण विदर्भात चांगलं यश मिळालं मराठवाड्यात यश मिळालं मुंबईत यश मिळालं आता तयारी विधानसभेची आहे आणि आम्ही सगळे नेते बराच काळ मुंबईच्या बाहेरच आहे काल बुलढाण्यात या राज्यातलं वातावरण हे असं आहे की कोणत्याच परिस्थितीमध्ये सत्ता बदल सरकारी तिजोरीतून पैशाची किती गृहपत्ती केली लाडका बहिणींना पैसे मिळालेच पाहिजे पण ते पंधराशेचा आकडा आहे आमचं सरकार आल्यावर त्यात भर लोकसभा निवडणूक हा लाडका बहिणींची आठवण तोपर्यंत फक्त सुटलेले लाडके आमदार सुटलेले लाडके खासदार त्यांच्या फलीक लाडकं कोणी नव्हतं एकेका आमदाराला पन्नास पन्नास कोटी देण्यात आले खासदारांना शंभर शंभर कोटी देण्यात आले पदाधिकारी असतील नोव्हेंबर मध्ये या राज्यामध्ये सत्तांतर झालेले तुम्हाला दिसत आहे त्यासाठी महाविकास आघाडी मजबूतीनं काम करते तिन्ही पक्ष होत जागा वाटत तेवढी पार पडेल महा काय की महायुती म्हणून जो काय प्रकार आहे त्याच्या पुढे महाराष्ट्र घेणार नाही युती जाणार नाही हे लोकसभेत आम्ही दाखवून माझे मुख्यमंत्री मी कोणत्या विषयावर बोलतो आहे आणि तुम्ही कुठे सरकता महाविकास अनेक यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास द्यायचा उदाहरणार्थ आता भागातला आमचा आमदार नितीन देशमुख यांना सातत त्यांना त्रास दिला जातो का मोदी शहाच्या त्याने बेमानी केली नाही सुरत मधून ते पळून आले त्यांना इथे पाठवण्यात आलं गेल्या जवळ येतात त्यांना त्रास दिला जातो ताय ते हिसोबी मालमत्ता कोणाची बे सुरु नाही तुमची तुमचं काय चाललंय मला म्हटलं कोणाची भेस तुमची तुमचं काय चाललं तुमचं काय चाललं असं की आपल्या कृत्यामुळे राष्ट्रद्रोही शक्तीना धर्मांध शक्तींना मदत होत असेल मग ते कोणी असते या महाराष्ट्रात दोन असे नेते आहेत जे अशा प्रकारचं हस्तकाच काम करतात कधी मोदी शाहना पाठिंबा देतात मग कधी विमान शिंदे गटाला पाठिंबा देतात हे दोन जे नेते आहेत या महाराष्ट्रातले त्यांच्यावर आता महाराष्ट्राला विचार करण्याची वेळ आली लोकसभा निवडणुकीमध्ये या नेत्यांचं कोणी ऐकलं नाही पाडापाडी करणं आणि त्या बदल्यामध्ये व्यवहार करणं या नेत्यांचं काम आहे खरं म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या धर्मांध शक्ती महाराष्ट्र द्रोही शक्तींना धडा शिकवायला पाहिजे पण तसं न करता खरं म्हणजे या लोकांनी फक्त महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशात त्यांचे उमेदवार उभे केले पाहिजेत म्हणजे त्यांना जास्त पैसे मिळतात महाराष्ट्रात त्यांना कमी पैसे मिळतात देशात त्यांनी निवडणुका लढवाव्यात आणि मोठा व्यवहार करावा कोण या राज्याच्या जनतेला माहिती आहे की माझ्या का असतो अजित पवारांनाही उपस्थित अशी झाली मला माहित नाही पण त्यांनी एक एजन्सी नेमलेली गेल्या काही दिवसापासून सल्ला देण्यासाठी आतापर्यंत ते आपल्या प्रिय काकांच्या सल्ल्याने चालवत होते तोपर्यंत त्यांचं बरं चाललं काकांची साथ पडल्यावर त्यांची अधोगती सुरू झाली त्यांची पावलं चुकीच्या दिशेने पडू लागली ते लोकसभा निवडणुकीत दिसल्यावर त्यांनी एक एजन्सी नेमली एजन्सी नेमण्याची जी काय एक पद्धत आहे ही भारतीय जनता पक्षाने इराज्क, इराज्क, अर्थ राजकारणात त्यांना काय कळत नाही त्यांच्या सल्ल्या त्याचा अर्थ राजकारणात त्यांना काय कळत नाही त्यांच्या सल्ल्या हे ज्ञान या राज्याच्या सामान्य जनतेला होतं त्यावेळेला ती करतात ते चुकीच आहे बारामतीमध्ये भाऊ बहीण विरुद्ध पत्नी हा सामना चुकीचा आहे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळत होत ते चार पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला कळलं नाही याचा अर्थ ते राजकारणात फिट नाही ते काय विधानसभा निवडणुकीच्या आधी ते काही करू शकतात लोकसभेत इतका मोठा ताद बारामती त्यांना पश्चाता कधीच होऊ शकत नाही तर आता राजकारण आहे माझी मला त्याविषयी नाही महाराष्ट्रामध्ये प्रधान देशामध्ये प्रधानमंत्र्यांपासून भाजपच्या अनेक नेत्यांच्या डिग्र्या खोट्याच आहेत ना त्यांच्या चौकशा करा सगळ्यांच्या बाहेर येतील भोगस डिशा छापल्या जात आहेत या महाराष्ट्रामध्ये मा त्याच वाटप होत आहे सिटी निर्माण केल्या परदेशात आणि त्याची ऑक्सफर्ड हॉर्वर्ड केम्ब्रिज तुम्ही न्यायालयात जाऊन असे अनेक खटले सुरू आहेत प्रधानमंत्र्यांच्या डिग्रीचाच जिथे वाद आहे तिथे तुम्ही हे काय घेऊन बसलात अत्यंत गंभीर आहे ना मारा, मारा ही लूटच सुरू आहे महाराष्ट्रात महाराष्ट्रात लुटीच्या दृष्ट काही सुरू नाही अजून दोन किंवा तीन महिने ही लूट चालवली जाते अजिबात सत्ता परिवर्तन करण्यास आम्ही कमी पडले ना। नाही लक्षात घ्या की भारतीय जनता म्हणजे नरेंद्र मोदी यांचं बहुमत आलेलं नाही हे आमचं सगळ्यात मोठं आहे दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला स्वबळावर बहुमत मिळालं होतं त्यांच सरकार तीनशेच्या पार जागा जिंकून स्वतःच्या ताकदीवर आलं होतं